नमस्कार, Vijya Jadhav चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण RRB section controller भरतीबद्दल बघणार आहोत. तर त्याआधी आपल्या Vijya Jadhav चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट आपल्या चॅनलवरती येत राहतात. तर भारतीय रेल्वेमध्ये सेक्शन कंट्रोलरसाठी 368 जागांची भरती निघलेली आहे. तर ते आपण बघूया. यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, एज काय लागणार आहे आणि हा फॉर्म कसा भरायचा हे पण बघूया. तर यामध्ये टोटल 368 जागा आहेत आणि त्याचे पदाचे नाव जे आहे ते आहे Section Controller. यासाठी 368 जागांची भरती निघाली आहे. तर यासाठी जी शैक्षणिक पात्रता लागणार आहे ती म्हणजे पदवीधर असणे गरजेचं आहे. आणि वयाची जी अट असणार आहे ती 1 जानेवारी 2026 पर्यंत 20 ते 33 वर्षाचे यासाठी अप्लाय करू शकतात ती. आणि SC ST साठी 5 वर्ष सूट दिलेली आहे. तसंच OBC साठी पण 3 वर्ष सूट दिलेली आहे. आणि याचे जे नोकरीचे जे ठिकाण असणार आहे ते संपूर्ण भारतमध्ये असणार आहे. आणि हा फॉर्म भरण्यासाठी लागणारी जी फी आहे ती जनरल, OBC आणि EWS साठी 500 रुपये, तर SC ST, exempt, transgender, EBC आणि महिला यांच्यासाठी 250 रुपये इतकी असणार आहे. आणि हा यासाठी अप्लाय करायचं असेल तर या ऑनलाईन अर्ज पद्धत आहे. यासाठी अप्लाय करण्याची जी शेवटची तारीख आहे ती 14 ऑक्टोबर 2025 ही आहे. 14 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही या भरतीसाठी अप्लाय करू शकता. तर तुम्हाला जर त्या फॉर्मसाठी अप्लाय करायचं असेल तर इथे माझीनोकरी.com वरती जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. तर हा फॉर्म कसा भरायचा याची व्हिडिओ मी आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन क्लिक करा, तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन येऊन जाईल. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, नोकरीच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.